मोठी बातमी पुण्यामधून. चिंचवडमधील Bhosari मध्ये पाच बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आल्याची या क्षणाला महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर येते. बनावट आधार कार्ड, पासपोर्ट जप्त करण्यात आलेले आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. बनावट आधार कार्ड, पासपोर्ट जप्त करण्यात आलेले आहेत. Bhosari मध्ये ही घटना समोर येते. Bhosari मध्ये पाच बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आलेली आहे. चिंचवडमधील Bhosari मध्ये पाच बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पिंपरी चिंचवडमधून आमचे प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, मोठी आणि महत्त्वाची अपडेट या क्षणाला आपण पाहतोय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी कारवाई केलेली आहे. कारवाई संदर्भातील सविस्तर तपशील.
नक्कीच पिंपरी चिंचवड पोलिसांची अशी एक मोठी कारवाई आली, मोठे यश आलंय असं म्हणता येईल, कारण की गेल्या अनेक महिन्यापासून अवैधरित्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि Bhosari या भागामध्ये पाच जण राहत होते आणि यांना अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. आता या, या पाच जणांना अटक केल्यानंतर यांच्यासोबत अजूनही काही यांचे साथीदार आहेत का याचा देखील शोध घ्यायला पोलिसांना पोलिसांना काही यश येतं का ते पाहावं लागणार आहे. हे त्यांच्याकडे जेव्हा ज्यावेळेस पोलिसांनी यांना अटक केली, त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडून आधार, काही बनावट आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, शाळेचं सर्टिफिकेट आणि इतरही काही बनावट सर्टिफिकेट त्यांच्या पोलिसांना पोलिसांनी जप्त केलेलं आहे. त्यामुळं आणि त्याचबरोबर अतिशय महत्वाची गोष्ट आहे की यांना हे जे बनावट कागदपत्र बनवून देण्यात ज्यांनी बनवण्यात मदत केली आहे अशा दोघांना देखील पोलिसांनी त्यांच्या दोघांविरोधात देखील पोलिसांमध्ये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आता ही आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे आहे की पाच जणांना घुसखोर बांगलादेशींना पोलिसांनी अटक केलेली आहे. ही ही महत्वाची बातमी आता सध्या तरी समोर येत आहे.
अगदी, त्यामुळे पोलिसांच्या चौकशीमधून अजून कोणती माहिती समोर येणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.